तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
नाशिकनंतर आता विंचूरमध्ये अंमली पदार्थांविरोधात मोठी आणि निर्णायक कारवाई करण्यात आली आहे. लासलगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत विंचूर येथील वाईन पार्क परिसर आणि इस्लामपुरा भागात पोलिसांनी छापा टाकत तब्बल 1 किलो 400 ग्रॅम एमडी अर्थात मेफेड्रोन पावडर जप्त केली आहे. या अंमली पदार्थांसह मोबाईल फोन आणि स्कूटर असा एकूण 50,15,500 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. या प्रकरणी याकूब खलील मोमीन आणि संदेश अंबादास फापाळे या दोघांना अटक करण्यात आली असून पुढील तपास लासलगाव पोलीस करत आहेत. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत गोपनीय पद्धतीने पार पडली. दरम्यान, एमडी कारवाईनंतर आता विंचूर परिसरात गांजा तस्करीचे जाळे सक्रिय असल्याची चर्चा रंगू लागली आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार बाहेरून येणारा गांजा येथे साठवून जिल्ह्यातील विविध भागांत पुरवठा केला जातो. काही भागात रात्री उशिरापर्यंत संशयास्पद हालचाली होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पोलिसांची गस्त वाढवावी, संशयित वाहनांची तपासणी करावी आणि ड्रग्जविरोधी विशेष मोहीम राबवावी, अशी नागरिकांची मागणी आहे. विंचूर आणि परिसरातील तरुणाईचे भवितव्य सुरक्षित ठेवण्यासाठी प्रशासनाने तातडीने ठोस पावले उचलण्याची गरज व्यक्त केली जात आहे.